हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी हा चक्क व्हिडिओ एक दीड महिन्याच्या नंतर शूट करते, कारण की आता मला व्यवस्थित चालता वगैरे येले, पायऱ्या वगैरे उतरता येत आहेत त्याच्यामुळं. तर आज मी जायले सिव्हिल हॉस्पिटलला, हे म्हणजे बाळाचं बर्थ सर्टिफिकेट आणण्यासाठी. मी आणि शिवानी चाललो होतो. सकाळचे किती दहा साडेदहा वाजत आले होते. शिवानीला जायचं होतं तिच्या कामावर आणि मला जायचं होतं हॉस्पिटलला. मी एकटीच जाणार होती हॉस्पिटलच्या आतमध्ये आणि तिने जाणार होती जॉबवर. तर आम्ही रिक्षा बघत होतो, तर पण हे रिक्षावाले वीस रुपये म्हणत होते, म्हणजे शिवानीला वीस आणि मला वीस. आणि इथून दयानंद गेटपासून किती दहा दहा रुपयेच तिकीट घेतात, तर काय काय जण वीस रुपये घेतात. तर आम्ही दहा रुपयेवाल्या <laughs> म्हणजे ज्यांनी दहा रुपये घेतले त्या त्या रिक्षामध्ये बसलो. ज्या काकाने आमच्याकडून दहा दहा रुपये घेतले त्यांच्यात बसलो, त्यांच्या रिक्षामध्ये बसलो आणि गेलो. तर आम्ही जाताना मी तुम्हाला आता माझं कॉलेज कॉलेज दाखवते. अकरा कॉलेज म्हणजे कॉलेजचा रस्ता दाखवते, कॉलेज नाही. अकरावी आणि बारावी माझी त्या कॉलेजमध्ये झालेली आहे, बसवेश्वर कॉलेजमध्ये. तर हा जो हा जो काय ते शिवाजी चौक आहे, शिवाजी चौकाच्या पुढे गांधी चौकाच्या अलीकडंच आहे बसवेश्वर कॉलेज. तर त्या कॉलेजमध्ये माझी अकरावी आणि बारावी झालेली आहे. हे बघा, हा जो इथं पेट्रोल पंप आहे ना, तिथून आतमध्ये एक रस्ता जाते, तिथं आहे बसवेश्वर कॉलेज. तर त्या कॉलेजमध्ये होते मी. तर इथून पुढं शिवानी रिक्षामध्ये होती आणि आमच्याकडं किती शंभर रुपये दिले होते आम्ही रिक्षावाल्याला, पण त्यांच्याकडं सुट्टीच नव्हती त्या काकांकडं, त्याच्यामुळे ते सुट्टी आणायला गेले होते. मी इथं वाट बघत थांबले होते. शिवानी मध्येच बसली होती मोबाईल बघत. ते घेऊन आल्याच नंतर मी गेले हॉस्पिटलच्या आतमध्ये.
तर चला, चालले मी आता.
आणि हा जो नवीन हॉस्पिटल आहे, नवीन गांधी चौकातला जो सिव्हिल हॉस्पिटल आहे, तिथं काय ते जन्म आणि मृत्यूचा दाखला भेटत नाही. ते जो जुना दवाखाना आहे ह्याच्या पलीकडेच आहे जुना दवाखाना, तर त्याच्यामध्ये भेटते. तर पहिल्यांदा मी इथं गेले होते. इथं आतमध्ये गेल्याच्या नंतर गर्दी तर एवढी होती, बापरे, खूप म्हणजे खूपच गर्दी होती. तुम्हाला दिसलंच आता, एवढी गर्दी होती. पहिल्यांदा म्हणलं की इथं कोणाला तरी विचारावं पहिलं, म्हणजे इथं जे असतात ना सांगणारे, त्यांना विचारावं म्हणलं की जन्म मृत्यूचा दाखला कुठं भेटतंय. तर त्यांनी सांगितलं की दुसरं काय ते जुन्या हॉस्पिटलमध्ये भेटतं, इथं नाही भेटत, तर तुम्हाला तिकडं जावं लागेल. तर मी हा रस्ता आहे जुन्या दवाखान्याकडे जाण्यासाठी, इथून गेले मी. आणि तिथं आतमध्ये गेल्याच्या नंतर पण मला शोधायला खूप वेळ लागला. तिथल्या गार्डला विचार विचारत विचारत मी गेले, कारण हॉस्पिटल एवढं मोठं आहे त्याच्यामुळं शोधायला पण वेळ लागते. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर मला किती झेरॉक्स वगैरे आणायला लावले होते. झेरॉक्स आधार कार्डचे, आमच्या दोघांच्या आधार कार्डचे आणि जी डिस्चार्जची चिठ्ठी दिली होती त्यांनी त्याचे एक झेरॉक्स, त्या दोन्हीचं झेरॉक्स आणायचं होतं. तर ते आणण्यासाठी मला वापस आणखी एकदा बाहेर यावं लागलं. आणि चालायचं एवढं होतं ना, बापरे, माझ्या दोन चक्रा झाल्या आतमध्ये. मी त्यांना आधार कार्डच्या झेरॉक्स वगैरे दिल्या आणि जी डिस्चार्जची चिठ्ठी होती त्याची पण एक झेरॉक्स दिली आणि तिथला एक फॉर्म भरायचा असेल तो एक फॉर्म भरून भरल्या भरून झाल्याच्या नंतर त्यांनी मला बर्थ सर्टिफिकेट दिलं. नंतर आले मी घरी. तर चला भेटत उद्या, बाय बाय.